अनेकानेक विविध कार्यक्रमांच्या सोबतीतच कलाक्षेत्रातील दिग्गजांना सन्मानित करून पु ल महोत्सवाची सांगता झाली. पु ल देशपांडे ज्यांनी आपल्या साहित्यातून मानवी मनाच्या तळघराला हात घातला, ज्यांनी आपल्या लेखणीतून एक वेगळं विश्व निर्माण केलं, अशा साहित्य भक्ताच्या नावाने साहित्य उत्सव साजरा करणं हे खरं तर त्यांच्या सफल कार्यकर्तृत्वाला दिलेली पावतीच होय.
आता पु ल ते भाई माझ्यासाठी कसे झाले त्यातला हा पहिला प्रसंग. इथं त्यांची मला तोंड ओळख झाली. दुसरा प्रसंग, महाराष्ट्रीय कलोपासनेची त्यावेळेला रसिक प्रेक्षक सभासदा योजना होती. बावन्न सालचं बोलतो मी. त्यात पहिले नाटक सादर झाले तेही अंमलदार. प्र रा भोपटकर यांनी ते दिग्दर्शित केले होते. खुद्द पुलंनी त्या सर्जेरावाची भूमिका केली होती. आम्ही कॉलेजचे विद्यार्थी त्यांच्या अभिनयाने हास हास हसलो आणि भारावून गेलो, कारण त्यावेळी आम्ही तरुणाई कॉलेज विद्यार्थी होतो, हे आम्हाला अप्रूप होतं. प्रयोग झाला होता नुमवी शाळेच्या मधल्या चौकात. हे त्यावेळचं मी सांगतोय. प्रयोग संपल्यानंतर आम्ही त्यांना भेटायला गेलो. त्यावेळची तरुणाई मी आपल्याला ते तुला आपल्याला ओळखतायत, आपणही त्यांना ओळखतोय म्हणून गेलो. त्यांचं अभिनंदन कळलं तेव्हा त्यांनी मला नावाने हाक मारली, अरुण म्हणून. हा दुसरा प्रसंग म्हणजे मी अजून जवळ गेलो पुलंच्या. त्याच वेळी संघात तुझं तुझं भाषेचे प्रयोग जोरात चालू होते. माझा सहकारी अरविंद त्यात वासुअण्णाची तुफान भूमिका करायचा. आम्ही त्याला आदिवासअण्णा म्हणायचो, पुलई. त्यानिमित्ताने साहित्य संघात तालमीसाठी प्रयोगानंतर पुलांच्या गप्पाष्टकात मी राहू लागलो. भोवतालचे सगळे भाई नाहीतर पियर असे म्हणायचे, मीही मग त्यांना भाई म्हणू लागलो. आता जवळीक वाढली होती. आम्ही पार्लेकर, पाच अजमल रोड सर्वत्र प्रसिद्ध. उमाकांत, रमाकांत, पुलंचा उजवा हात मधुकानू असा आमचा सर्व गोतावळा वाढत गेला. मी मात्र या गोतावळ्यात तेवढा सामील झालो नाही, कारण रंगायची जबाबदारी माझ्यावर होती.
या पुलोत्सवाच्या अखेरच्या दिवशी चित्रपट लेखक कलाकार गिरीश कुलकर्णी, बेला शेंडे, पुष्कर श्रोत्री यांना सन्मानित करण्यात आलं.
बेलाच्या पुरस्काराचं स्वरूप मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि रुपये अकरा हजार.